येवल्यामध्ये तीन दिवसीय पतंग उत्सव साजरा होत असून आज या पतंग उत्सवाचा शेवटचा दिवस. सकाळपासूनच आपल्या घराच्या टेरेसवर येवलेकर पतंगबाजीचा आनंद घेताना दिसून आले. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला हा पतंग उडविण्याबाबत राज्यात एक नंबर लागतो. नऊ वर्षाच्या प्रारंभी येणारा पतंग उत्सव हा येवलेकरांच्या उत्सवातील मोठा सण. भोगी, संक्रांत आणि करीदिनाच्या दिवशी येवलेकर मोठ्या उत्साहाने पतंग उत्सव साजरा करतात. या पतंग उत्सवाची फटाक्याच्या आतषबाजीत सांगता झाली.
येवला शहरातील पतंग महोत्सवाबद्दल आम्ही खूप काही ऐकलं होतं. आम्ही दोघं अमेरिकेत स्थायी आहोत आणि गेल्या दहा वर्षापासून तिकडे आम्ही येवला शहरातील पतंग महोत्सवाबद्दल खूप काही ऐकलं होतं. त्यासाठी आम्ही खास इथे येवला शहरात आज आलो आहोत. मागचे तीन दिवस आम्ही पूर्ण पतंग महोत्सवाचा पुरेपूर आनंद लुटला आणि आज खास शेवटच्या दिवशी जी आतिषबाजी आम्हाला बघायला भेटली ती आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिवाळी सण असो का काही असो त्या दरम्यान सुद्धा एवढी आतिषबाजी बघितली नाही आणि त्याचा आनंद घेतला नाही. या सगळ्या आठवणी आम्ही आज इथे व्हिडिओ कॅ आमच्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून आमच्यासोबत तिकडे अमेरिकेला घेऊन जाणार आहोत.
आमचा येवला येथे संक्रांतचा उत्सव हा एकदम म्हणजे जगावेगळा असतो आणि येथून अ, संक्रांत बघ बघण्यासाठी लांबून लांबून पाहुणे येतात. आमच्याकडं भोपाळ, पुणा, मुंबई आणि काही फॉरेनचे पाहुणे होते, पण ते काही कारणास्तव येऊ शकले नाही. ते सुद्धा येतात बघायला संक्रांत. इतकी स- जबरदस्त संक्रांत असते आणि काही दिवशी आतिषबाजी बघण्यासारखी असते. एकदम मन सोपतं, सगळे लोक आनंद घेतात क- संक- संक्रांतचा. लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे वय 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 वयोवृद्ध लोक सुद्धा त्याचा आनंद घेतात आणि एकदम फुल एन्जॉय करतात.
येवला शहरामध्ये तीन दिवसीय पतंग उत्सवाची सांगता करण्यात आली. मकर संक्रांत या सणाला पतंग उडवण्यासाठी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण सहभागी होतात. येवल्याहून संतोष बटाव, Disha News.